जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शासनाने पंच्याऐंशी वर्षांवरील स्त्री पुरुषांसाठी व दिव्यांगांसाठी गृह मतदानाची व्यवस्था केली आहे. मात्र ही सुविधा नाकारून एकशे अकरा वर्षांच्या वृद्धेनं मतदान केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष मतदान केलं. त्यांच्या या आदर्श कामगिरीने तरुण मतदारांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. गडचिरोली चिमूर मतदारसंघातील ही मतदार महिला आहे.
गडचिरोली चिमूर मतदारसंघातील मतदार फुलमती बिनोद सरकार या एकशे अकरा वर्षांच्या वृद्धेनं तरुणांनाही लाजवेल असं काम केलं आहे. शुक्रवारी पहिल्या टप्प्यातील मतदान घेण्यात आलंय. ते तेव्हा एक जानेवारी एकोणीसशे तेराला जन्मलेल्या या महिलेनं प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलंय. विशेष म्हणजे जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शासनाने गृहसुविधा दिली होती. ही सुविधा नाकारत एकशे अकरा वर्षांच्या महिलेनं मतदान केलंय. तरुणांनाही उत्साहाने मतदान करावं असा संदेश या वृद्धेने आपल्या कृतीतून दिलाय.